इथं पाण्याला जिथं घोटभर चिमणीला प्यायला पाणी सुद्धा नव्हतं तिथं आज आता चिमण्या आपलं राज्य करत आहेत, आपलं इथं जंगल निर्माण करत आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये, संपूर्ण आयुष्यभरामध्ये माझा एक कोटी वड पिंपळ लावण्याचा संकल्प आहे आणि जोपर्यंत श्वासोच्छ्वास आहे शेवटच्या श्वासापर्यंत अखंड श्रमदान करून या मी माणदेशी दुष्काळी भागामध्ये पर्यावरण व वृक्ष संवर्धनासाठी शेवटच्या श्वासापर्यंत वृक्षारोपण करणार आहे.
तुम्हाला आता नक्कीच प्रश्न पडला असेल, नेमकी ही युवती कोण आहे, हे इतक्या जीवाच्या आकांताने का बोलत आहे? चला तर मग पाहूया. मान भागाला कायमचा दुष्काळ हा पाचवीला पुजलेला असतो. या दुष्काळावर मात करण्यासाठी माणदेशी दुष्काळी भागात वड आणि पिंपळाच्या झाडाची लागवड करण्यात आली आहे. या भागात एक दोन नव्हे तर तब्बल दहा हजार पेक्षा जास्त वड पिंपळाचे झाडाचे वृक्षारोपण करण्यात आलं आहे. हे वृक्षारोपण माणदेशी निसर्गाचे हरवलेलं गतवैभव प्राप्त करण्यासाठी रक्षिता बनसोडे ही युवती करत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. हजारोंच्या संख्येमध्ये वड आणि पिंपळाचे वृक्षारोपण करण्याच्या मागचे काय उद्दिष्ट आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत वनरक्षिका हिच्याकडून.
नमस्कार, मी वनश्री व महाराष्ट्र गौरव रक्षिता बनसोडे, तालुका माण, जिल्हा सातारा, गोंदवले खुर्द. मी गेल्या सात वर्षापासून अखंडित श्रमदान करून वृक्षारोपण करत आहे. सध्या माण तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात दुष्काळ होत चाललेला आहे आणि माण तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात वड व पिंपळ या प्रजातीची झाडे लुप्त व नष्ट होत चाललेली आहेत आणि यासाठी मी गेल्या सात वर्षापासून वड व पिंपळ या प्रजातींच्या झाडांचे संगोपन, जतन व संवर्धन करत आहे. मला माझा संकल्प आहे एक कोटी वड व पिंपळ या प्रजातींचे झाडाचे वृक्षारोपण करायचे. त्यापैकी मी दहा हजार वड व पिंपळ या प्रजातींचे झाडे लावून वृक्षारोपण केलेले आहे व यामध्ये मी यशस्वीरित्या पूर्ण केले झाडे लावून पूर्ण केलेले आहे व यशस्वी झालेले आहे. हे काम करत असताना भरपूर प्रमाणात अडचणीत निर्माण झाल्या आणि यावरच मात करून मी उन्हाळ्याच्या अतितीव्रतेमध्ये दुष्काळामध्ये झाडांना पाणी घातले. दूरदूरवरून, हापशावरून, दुसऱ्यांच्या विहिरींमधून, वनराईमध्ये शेजारी एक झरा आहे तिथून झाडांना पाणी घातलं आणि झाडं शेवटच्या श्वासापर्यंत टिकवून राहिली. भरपूर प्रमाणात अतिशय तीव्र पद्धतीने ऊन असल्यामुळे प्रत्येक झाडांना भरपूर प्रमाणात पाण्याची गरज होती आणि त्यांना थोडं थोडं पाणी घालून आजपर्यंत सात वर्षापासून प्रत्येक झाडांना जीवदान देऊन त्याला जगवलेलं आहे. गेल्या सात वर्षापासून हे कार्य सुरू आहे. ज्यावेळेस मी दोन हजार अठरा साली या कामाला सुरुवात केली त्यावेळेस इथं या माळरानावर चिमणीला साधं कुसळ नव्हतं, साधं चिमणीला घोटभर पाणी प्यायला नव्हतं. इथं आम्हाला बसण्यासाठी डबा व पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी एक झाड का एक तरवाडचं झाड सुद्धा नव्हतं. एकच बाबळीचं झाड होतं, त्यालाच एक त्यावरती एक आम्ही टावेले टाकून आम्ही त्याची सावली तयार करत होतो. आणि त्यावेळेस एक असं डोक्यात संकल्पना आली की इथं झाडं लावली असतं तर काय झालं असतं, आणि तिथूनच सुरुवात केली झाडं लावायला. आणि आज गेल्या सात वर्षापासून ते आजपर्यंत पाहिलं असतं दोन हजार चोवीस मध्ये, तर आज इथं प्रत्येक पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, मोर, घुबड, पोपट, मैना, प्रत्येक प्रकारची वेगवेगळे प्राणी पक्षी इथं येऊन आपलं जंगल निर्माण करत आहेत. इथं जिथं कुसळांचं सगळं साम्राज्य होतं तिथं आता एक मोठं प्रमाणात रक्षिता वन निर्माण होऊन इथं एक मोठ्या प्रकारचं हिरवगार जंगल निर्माण झालेलं आहे. ही मला पाहिल्यानंतर खूप खूप आनंद होत आहे.
या मान भागामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, शेतामध्ये कुसळांशिवाय काही उगवत नाही. याच भागामध्ये तब्बल दहा हजारपेक्षा जास्त वडपिंपळाचे झाडाचे वृक्षारोपण करून त्याचे संगोपन देखील रक्षिता बनसोडे हिने केलं आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.